आहे तो पारशी बंगला म्हणून हा भाग परिचित आहे या ठिकाणी ही जी काही इमारत दिसते ज्या इमारतीची पडझड झालेली आहे या इमारतीमध्ये नगरपालिकेची शाळा नंबर चार या ठिकाणी भरत होती अतिशय चांगल्या पद्धतीने ही शाळा भरायची या परिसरातली सर्व गरिबांची मुलं या शाळेमध्ये शिकत असायची या शाळेच्या इमारतीवर आजही नगरपालिका शिक्षण मंडळाचा मालकी हक्क आहे ही जरी खाजगी इमारत असली खरटवाल यांची इमारत असली तरी ही नगरपालिका शिक्षण मंडळाला त्यांनी त्या ते ठिकाणी भाड्याने दिलेली होती या इमारतीचा कब्जा नगरपालिका शिक्षण मंडळाने आणि नगरपालिकेने देखील सोडलेला नाही असं असताना या इमारतीचा बेकायदेशीर कब्जा काही लोकांनी या ठिकाणी केलेला आहे याची माहिती चायगाव नगरपालिकेला मुख्याधिकारी आणि शिक्षण मंडळाला देखील आहे असं असताना ही इमारत बेकायदा पाडली जात असताना बेकायदा कब्जा होत असताना त्या संदर्भात नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि शिक्षण मंडळाचे संबंधित प्रशासनाधिकारी कोणती कारवाई करायला तयार नाही याचा अर्थ या, या प्रकरणामध्ये काहीतरी अर्थसंबंध त्या ठिकाणी आलेले दिसतात मला जी माहिती आत्ता मिळालेली आहे तर ही जागा या भागाचे जे माजी नगरसेवक आहे अहिरे यांनी ही जागा विकत घेतल्याचं मला समजलं वास्तविकता नगरसेवकांना ही नगर नगर जागा विकत घेता येत नाही त्यांनी या ठिकाणी नगरपालिकेचा आणि शिक्षण मंडळाच्या नगरपरिषदेचा मालकी आप या ठिकाणी असताना ही जागा कोणत्या नियमाने त्यांनी विकत घेतली याचा खुलासा त्यांनी स्वतःहून करावा आणि मला या ठिकाणी आवाहन करण्यात येतं की नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या ज्या काही शिक्षण मंडळाच्या नगरपरिषद शिक्षण मंडळाच्या जा काही जागा का आहे त्या जागांचा मालकी हक्क आजही नगरपरिषद शिक्षण मंडळाचा असताना खाजगी मालक या जागांचा त्या ठिकाणी कब्जा करत आहे एवढं मोठं या ठिकाणी भयानक स्वरूपाचं गंभीर प्रकरण होत असताना नगरपालिका शिक्षण मंडळ आणि मुख्याधिकारी संदर्भात ज्या आरती चुपचाप बसलेल्या आहेत त्याअर्थी त्यांना काही पैसे तर मिळाले नाही ना आणि म्हणून या साऱ्या विषयाच्या अनुषंगाने माझं मुख्याधिकाऱ्यांना आव्हान आहे या ठिकाणची चार नंबरची जी काही शाळेची इमारत आहे ती कुठल्या नियमाने पाडण्यात आली नगरपालिका शिक्षण मंडळाचा त्या ठिकाणी ताबा असताना ही ती का, का पाडली या जागेची कब्जा नगरपालिका शिक्षण मंडळ दिला आहे का याची चौकशी आपण या ठिकाणी करा त्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी ही जी काही जागा दिसते या ठिकाणी नगरपालिका शिक्षण मंडळाची शाळा त्या ठिकाणी सुरू होते पंधरा वीस वर्षापासून या ठिकाणी ही शाळा बंद आहे या शाळेची जी काही इमारत किंवा जी जागा आहे ती नगरपालिका शिक्षण मंडळाच्या आजही मा मालकीची अखत्यारीतली कब्जेतली आहे परंतु या ठिकाणी शाळा बंद असल्यामुळं संबंधित जे काही कोणी ज्यांच्या मालकी हक्काची जागा असेल ज्यांनी नगरपालिका शिक्षण त्या ठिकाणी भाडेले दिलेले असेल त्यांनी या जागेतली जी काही इमारत पडल्यानंतर ती इमारत पूर्णपणे त्या ठिकाणी काढून टाकली आणि त्या ठिकाणी कंपाऊंड करून घेतली या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेली नगरपालिका शिक्षण मंडळाची जी काही शाळा आहे ती बंद पडल्याने या परिसरातील विद्यार्थ्यांचं गरीब विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत आहे वास्तविकता या जागेवर आजही कायदेशीर हक्क का नगरपालिका शिक्षण मंडळाचा आहे नगरपालिकेचा आहे परंतु नगरपालिका जर ह्या जागेचा वापर करत नसेल तर त्या संबंधित मालकांनी किंवा ज्यांच्या मालकीची जागा आहे त्यांनी त्या ठिकाणी ही जागा खाली करून घेतली या अनुषंगाने नगरपालिकेकडे काही परवानगी मागितली असेल की नसेल हा एक चौकशीचा भाग आहे परंतु नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या ज्या काही नगर परिषद शिक्षण मंडळाच्या शाळा आहे त्या शाळांमधल्या त्या शाळांमध्ये जे काही गरीब विद्यार्थी नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातले शिकत होते आज या इमारती खाजगी मालकांनी ताब्यात घेतल्या बेकायदेशीर ताब्यात घेतल्या पाडल्या शाळा बंद पडल्या त्यामुळं गरीब विद्यार्थ्यांचं प्रचंड शैक्षणिक नुकसान होतं या सगळ्या या, या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर नगरपालिकेने एकतर त्या खाजगी मालकांच्या ज्या काही जागा जा जा असेल एक तर त्यांना त्या परत द्याव्यात किंवा त्या संदर्भातलं त्यांचं काही भाडं वगैरे थकलेलं असेल ते भाडं त्यांना परत द्यावं या जागेच्या संदर्भात नगरपालिका शिक्षण मंडळाने आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करावी मुख्याधिकाऱ्यांनी आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करावी तर या शाळा का बंद पडल्या इथले शिक्षक कुठे गेले इथले विद्यार्थी कुठे गेले त्यांना कुठं वर्ग केलं या सगळ्या भूमिका नगरपालिकेने या ठिकाणी स्पष्ट करावा हा विषय गेल्या अनेक वर्षापासून सार्वजनिक झालेला आहे रेल्वेच्या पलीकडच्या शाळा असतील शाळा नंबर एक असेल शाळा नंबर दोन असेल शाळा नंबर तीन असेल या ज्या काही खाजगी मालकांच्या शाळांच्या इमारती आहेत त्या इमारती नगरपालिकेने जर त्यांच्यावरचा कायदेशीर अधिकार सोडून दिला असेल तर तसा नगरपालिकेने खुलासा करावा किंवा शिक्षण मंडळाने खुलासा करावा असं या ठिकाणी मी मागणी करतो